Subscribino.
नमस्कार मित्रांनो, आज एक सामायिक समीकरण आपण क्रेमरच्या पद्धतीने सोडवणार आहोत. तर सुरुवातीला मी उदाहरण लिहून घेतलं आहे, 3x minus 4y equal to 10, 4x plus 3y equal to 5. आता या उदाहरणामध्ये आपल्याला समीकरण एक पहिले लिहून घ्यायचं आहे, 3x minus 4y equal to 10. आता या समीकरण एक मध्ये बघा, सामान्य रूप आपल्याला लिहायचं आहे. सुरुवातीला समीकरण एक चं सामान्य रूप म्हणून आपण काय लिहू? A1x plus b1y बरोबर c1. ठीक आहे. समीकरण एक आहे म्हणून a1x plus b1y बरोबर c1. ठीक आहे. हे झालं त्याचं सामान्य रूप. नंतर समीकरण दोन लिहून घेऊ आपण, 4x plus 3y बरोबर 5, समीकरण दोन. आता या समीकरण दोनचं सुद्धा सामान्य रूप लिहून घेऊ, a2x plus b2y is equal to c2. हे सुद्धा समीकरण टू चं सामान्य रूप. आता बघा, या सामान्य रूपातून आपल्याला काय करायचं आहे? ए वन ची व्हॅल्यू इथे काढायची आहे. तर ए वन ची व्हॅल्यू किती आहे? 3. नंतर बी वन ची व्हॅल्यू आहे मायनस 4. नंतर सी वन ची व्हॅल्यू आहे 10. आता समीकरण दोनचं सुद्धा सामान्य रूप आपण काढून घेतलं होतं, ते सामान्य रूपामधून बघू. ए टू ची व्हॅल्यू आहे 4, बी टू ची व्हॅल्यू आहे 3 आणि सी टू ची व्हॅल्यू आहे 5. तर दोन्हीही समीकरणावरून आपण त्याचं सामान्य रूप आणि a1, a2, b1, b2, c1 आणि c2 याच्या व्हॅल्यू काढून घेतलेल्या आहे, याच्या व्हॅल्यू काढून घेतलेल्या आहे. आता क्रेमरच्या पद्धतीने आपल्याला गणित सोडवायचं आहे, त्यामुळे आपण काय करू? क्रेमरच्या पद्धतीने लिहू. आता सुरुवातीला डी ची व्हॅल्यू आपण काढत आहोत. तर डी चा निश्चयांक घेताना a1, a2, b1, b2 हे घ्यायचे आहे. आता a1 a2 ची व्हॅल्यू म्हणजे a1 ची व्हॅल्यू आहे 3, a2 ची व्हॅल्यू आहे 4, b1 ची व्हॅल्यू आहे मायनस 4 आणि b2 ची व्हॅल्यू आहे 3. आता बघा, हे निश्चयांक सोडवताना तुम्हाला निश्चयांकामध्ये आपण काय करतो? तिरपा गुणाकार करतो आणि गुणाकाराच्या मधोमध आपण मायनस करतो. तर चला करू, 3 गुणिला 3, 3 गुणिला 3 मायनस दिले. नंतरचे तिरपा गुणाकार मायनस 4 गुणिला 4, मायनस 4 गुणिला 4. आता 3 गुणिला 3 म्हणजे 9 झाले, मायनस मायनस प्लस झाले, मायनस गुणिला मायनस प्लस झाले आणि 4 गुणिला 4 16 झाले. म्हणजे 9 अधिक 16 म्हणजे डी ची किंमत तुम्हाला किती मिळाली? 25 मिळाली. ठीक आहे. आता बघा, जसं डी ची किंमत काढली तसंच आपल्याला डी एक ची किंमत काढायला लागते, डिटर्मिनंट एक ची किंमत काढायला लागते. तर आपण पुन्हा एक निश्चयांक घेतलेला आहे, c1, c2, b1, b2. आता या निश्चयांकमध्ये त्याची किंमत ठेवा. सी वन ची किंमत बघा, सी वन ची किंमत आहे 10, तर इथे मी 10 ठेवली. C2 ची किंमत बघा, C2 ची किंमत आहे 5, तर मी इथे 5 ठेवलं. निश्चयांकामध्ये आपण किंमत ठेवत आहोत मित्रांनो, ठीक आहे. नंतर B1 ची किंमत बघा, B1 ची किंमत बघा, B1 ची किंमत आहे -4 आणि B2 ची किंमत बघा, B2 ची किंमत आहे -3, तर आपण इथे 3 ठेवलं. आता निश्चयांक आपल्याला सोडवायचा आहे, तर निश्चयांक सोडवताना तुम्हाला मी आताच सांगितलं की निश्चयांक सोडवताना आपल्याला काय करायचं लागतो, तिरपा गुणाकार लागतो, तिरपा गुणाकार करावा लागतो आणि त्यामध्ये मायनसचं चिन्ह ठेवावे लागतात. चला तिरपा गुणाकार करा, 10 गुणिला 3 मायनस 10 गुणिला 3 मायनस मायनस 4 गुणिला 5. आता 10 गुणिला 3 म्हणजे किती मित्रांनो, 30. आता मायनस मायनस काय झालं, प्लस झालं, आणि 4 गुणिला 5 किती झाले, 20 झाले, म्हणजे 20 झाले. आता 30 अधिक 20, 30 अधिक 20 म्हणजे 50. dx ची व्हॅल्यू तुम्हाला किती मिळाली, 50 मिळालेली आहे. चला आता dy ची व्हॅल्यू काढू आपण. जसं d ची व्हॅल्यू काढली, ज्या पद्धतीने आपण dx ची व्हॅल्यू काढली, आता dy ची किंमत आपल्याला काढायची किंवा dy ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. चला निश्चयांक ठेवा. निश्चयांक आहे A1 चा, B2 चा, C1 चा आणि C2 चा. A1 ची किंमत बघा, A1 ची किंमत आहे 3, 3 ठेवली मी. A2 ची किंमत बघा, A2 ची किंमत आहे 4, तर मी 4 ठेवली. C1 ची किंमत बघा, C1 ची किंमत आहे 10, तर मी 10 ठेवली. आणि C2 ची किंमत आहे 5, तर मी 5 ठेवली. आता इथे सुद्धा तिरपा गुणाकार करायचा आहे. तिरपा गुणाकार करून दोन्ही गुणाकारामध्ये मायनसचं चिन्ह ठेवायचं आहे. 3 गुणिला 5, 3 गुणिला 5 मायनस 10 गुणिला 4, 3 गुणिला 5 होईल 15, 5 त्रिक 15 किंवा 3 5 15, मायनस 10 गुणिला 4 40 किंवा 4 गुणिला 10 40. ठीक आहे, 15तून 40 करायचे. आता बघा 15तून 40 म्हणजे लहान संख्येतून मोठी संख्या काढायची आहे. तर तुम्हाला मी पहिले सुद्धा सांगितलं होतं की जर या पद्धतीचं जर गणित तुमच्या समोर येत असेल तर काय करायचं, सुरुवातीला बघायचं की जी संख्या आहे त्याच्यासमोर काय आहे, प्लस आहे, तर plus minus plus minus minus होते, त्यामुळे मोठ्या संख्येतून लहान संख्या काढून घ्यायची. मोठी संख्या आहे 40, 40 मधून 15 गेले 25 राहिले. आता बघा त्या दोन संख्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे, तर ती मोठी संख्या आहे 40, 40च्या समोर चिन्ह आहे मायनस, म्हणून या संख्येला चिन्ह कोणतं लागेल, मायनस. आता dy ची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे, dy ची व्हॅल्यू आहे -25. तर आता समोर काय करायचं आहे, समोर तुम्हाला x काढायचा आहे. x काढायसाठी त्यांनी एक फॉर्म्युला दिला आहे, क्रेमरच्या पद्धतीने x ची व्हॅल्यू काढायसाठी एक फॉर्म्युला आहे dx upon d. आता dx ची व्हॅल्यू तुम्ही काढली आहे, dx ची व्हॅल्यू आहे 50 आणि d ची व्हॅल्यू तुम्ही काढली आहे 25, म्हणजे 50 भागीला 25, तर 50 भागीला 25 किती होते, 2. तर x ची व्हॅल्यू आली 2, म्हणजे x ची व्हॅल्यू 2 मिळाली तुम्हाला. किती मिळाली, 2 मिळाली. आता त्याच पद्धतीने y ची व्हॅल्यू सुद्धा काढू, dy upon d.
तर dy तुम्ही काढलाय -25 आहे बघा, इथेच काढला होता. dy तुम्ही -25 काढला आणि डी ची व्हॅल्यू तुम्ही काढली आहे 25. तर -25 अपॉन 25 म्हणजे -1, याचं उत्तर मिळालं तुम्हाला -1. आता तुम्ही एक्स ची व्हॅल्यू 2 मिळाली आणि वाय ची व्हॅल्यू तुम्हाला -1 मिळाली. तुम्हाला आता क्रेमर पद्धतीने एक सामायिक समीकरण सोडवायचं होतं, तुम्ही सोडवलं. त्यानंतर तुम्हाला खाली उत्तर लिहिणे आवश्यक आहे. तर लिहायचं समीकरणाची उकल ब्रॅकेट 2 म्हणजे एक ची किंमत 2 आहे आणि वाय ची किंमत -1 मिळालेली आहे. ठीक आहे.